दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमधील वाद काही केल्या कमी होताना पाहायला मिळत नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी पुन्हा एकदा शिवसेना आमदारांना डिवचलं असून आमदार महेंद्र थोरवे यांना थेट इशाराच दिलाय. त्यामुळे रायगडमधील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वादात आणखीनच भर पडल्याची शक्यता आहे. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सभा पार पडली. यावेळी तटकरे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. महायुतीतील हा वाद कायम राहण्याची शक्यता त्यातच दिसून आली. तसेच रायगड जिल्ह्यात महायुती एकत्र निवडणूक लढण्याची शक्यता देखील धूसर झाल्याचे स्पष्ट होत आहे. खोपोलीमधील शिवसेनेतून अजितदादांच्या राष्ट्रवादीत आलेले डॉक्टर सुनील पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील तटकरे यांनी केलं. यावेळी ते बोलत होते. डॉक्टर सुनील पाटील यांना राष्ट्रवादीकडून खोपोली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता यामुळे व्यक्त होत आहे.
मी कर्जत खालापूर तालुक्यातील माझ्या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांची जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेतली. माथेरान, खोपोली, कर्जत नगरपालिका, कर्जत खालापूर जिल्हा परिषद पंचायत समिती या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्याचा मी आज प्रयत्न त्या ठिकाणी केला. दोन भाग आहेत की युती कोणाबद्दल करावी, काय करावी याच्याबद्दलचं काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि मग त्याच्यानंतर उमेदवारांची निवड ती कशा पद्धतीने करावी या दृष्टिकोनातून आम्ही सखोल त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. मला असं वाटतं येत्या आठवडाभरामध्ये या संदर्भातला युतीबाबतीतला निर्णय असेल. एकदा युतीचा निर्णय झाला मग पक्षाचे उमेदवार जे आपल्याला निवडायचे आहेत त्या प्रक्रियेला आम्ही त्या ठिकाणी वेग देणार आहोत. त्यावेळेला महायुतीचा धर्म म्हणून मी या ठिकाणी आलोही नाही. राज्यातल्या काही ठिकाणी अखेरच्या क्षणाला महायुतीमध्ये सुद्धा पक्षचिन्ह देऊन मैत्रीपूर्ण लढती झाल्या हे आपण काही मोजक्या मतदारसंघामध्ये अनुभवलं. तसं मला इथे करता आलं असतं, परंतु मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे त्यावेळेला तशापैकी भूमिका मी काही स्वीकारली नाही. त्यानंतर सुधाकरजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेतला. नेटानं पक्षाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघा इतकीच पक्षाचं बलस्थान, शक्तिस्थान हे कर्जत खालापूर हे दोन्ही तालुके असतील, विधानसभा मतदारसंघ असेल ते आहे. अशा वेळेला ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे पक्ष बळकट होतो, बलवान होतो, पक्षाला गेले दीर्घकाळ या सगळ्या परिसरामध्ये सत्ता मिळते, त्यांच्या ज्यावेळेला निवडणुका येतात त्या निवडणुका माझ्या स्वतःच्या किंवा अदितीच्या निवडणुकापेक्षा सुद्धा मोठ्या आहेत असं मानून मी पक्षाच्या सहकाऱ्यांच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतो. यावेळेला मात्र ती मी कसर भरून काढणार आहे. भावना मला खूप चांगल्याच आहेत, मला आनंद आहे, कारण सुनील पाटलांनी सुद्धा एकेकाळी एकदा पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी लढवली होती, त्यांना यशही चांगलं मिळालेलं होतं. मधल्या कालावधीमध्ये आम्ही एकमेकाच्यापासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो आणि मध्ये सुधाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज कार्यालय ते सुरू करतायत, त्याचा मला आनंद आहे. दीपावलीच्या नंतरचं हे कार्यालय, त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेतच, पण या कार्यालयामध्ये येणारा जो नागरिक असेल तो नागरिक समस्या घेऊन येईल, पण जाताना हास्य वदनानं जाईल, असं काम या कार्यालयातून होईल, अशा माझ्या शुभेच्छा सुनील पाटलांना आहेत.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.